खाण्यात तांबडा आणि पांढरा रस्सा, माणुसकीत दिलदारपणा आणि घाटावरचा हिरवेगारपणा असलेलं ठिकाण म्हणजेच आपलं राजधानी सातारा. आणि सातारा स्टेशन म्हणजेच एस टी आगार, तिथून काढलेला हा व्हिडिओ. सातारा मुंबई सातारा, सातारा बसस्थानक. इथली गर्दी, इथली लगबग आणि इथली आपुलकी, सगळं काही हवं असं. लालपरी म्हणजे आपल्याला देवासमान आणि तिचं हे छोटंसं मंदिर हे सगळं सांगून जातंय की लालपरी किती महत्त्वाची आहे आम्हा सातारकरांसाठी. तर मुद्दामून ह्या आगारावरची लगबग तुम्हाला दाखवायला हा व्हिडिओ नमूद केलाय. एकाच वेळी पन्नासहून जास्त एस ट्या ज्या एस टी स्टँडवर लागतात ते म्हणजे आमचं सातारा. इकडं मुंबईकडे जाणाऱ्या गाड्या बऱ्यापैकी आणि त्या बाजूला कराडकडे जाणाऱ्या गाड्या, बऱ्याच माणसांची वर्दळ. कोणाला तरी इथून निघायचंय, कोणाला तरी इथं पोचायचंय. सातारा सांगतोय आम्हाला फक्त आनंदी राहायचंय, या घोडदौडीमध्ये आम्हाला सहभागी व्हायचंय आणि इथलं साधंपण आम्हाला भरभरून जगायचंय, कारण हे आहे राजधानी सातारा आणि आम्ही सातारकर. तुमचाच आवडता बेधुंद Vijay Mane सांगून तुमच्या सगळ्यांची रजा घेतो, कारण आता मुंबईकडचा पल्ला गाठायचा आहे. तुर्तास तसं किती. Love you all.
पहिली गाडी गेली.
Please.
Follow me.